नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी हे कागदपत्रे तात्काळ जमा करा तरच मिळणार लाभ. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार डीबीटी पोर्टलद्वारे वितरित केले जाणाऱ्या अर्थसहाय्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे सांगण्यात आलेली आहे. यासाठी सर्व लाभार्थ्यांनी त्यांची माहिती डीबीटी पोर्टलवर अद्ययावत करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. डीबीटी पोर्टलवर आपले डॉक्युमेंट अद्ययावत अपडेट करणे आता गरजेचे झालेले आहे. अनेक लाभार्थ्यांनी अद्यापही त्यांची माहिती डीबीटी पोर्टलवर अद्ययावत केलेली नाही. डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीत अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे दिले जाणार आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी आपली माहिती अद्याप अद्ययावत केलेली नाही अशा लाभार्थ्यांना जुलै दोन हजार पंचवीस पासूनचे अर्थसहाय्य मिळणार नाही. याची सर्व जबाबदारी लाभार्थ्यांची राहील, याची नोंद लाभार्थ्यांनी घ्यावी. तर मित्रांनो, डीबीटी पोर्टलवर आता आपल्याला आपले सर्व डॉक्युमेंट अद्ययावत करणे अतिशय गरजेचं झालेलं आहे, तरच आपल्याला जुलै दोन हजार पंचवीस पासूनचे लाभ मिळू शकणार आहे, अन्यथा पुढील लाभ बंद होणार आहे. तर यासाठी लाभार्थ्यांनी तात्काळ आपला आधार कार्डची झेरॉक्स, बँक खाते आधार कार्डशी संलग्न असलेले तसेच जीवन प्रमाणपत्र म्हणजे हयातीचा दाखला संजय गांधी निराधार योजना शहरी व ग्रामीण शाखेत तात्काळ जमा करावे, अन्यथा संपूर्ण माहिती ऑनलाईन डीबीटी पोर्टलमध्ये नोंद केली जाणार नाही. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांची नोंदणी झालेली नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही आणि अनुदान जमा होण्यास अडचण निर्माण होऊ शकते. याबाबत कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. सर्व संबंधित लाभार्थ्यांनी आपली आवश्यक कागदपत्रे तीन दिवसाच्या आत कार्यालयामध्ये सादर करावी, असे आवाहन तहसीलदार वर्धा यांनी स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची माहिती आलेली आहे आणि यानुसार आता डीबीटी पोर्टलवर आपल्याला एकदा आपले सर्व डॉक्युमेंट अपडेट करावे लागणार आहे, तरच आपल्याला जुलै दोन हजार पंचवीस पासूनचे पुढील लाभ मिळणार आहे, अन्यथा आपल्याला लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, आता तात्काळ ही सगळ्या प्रक्रिया पूर्ण करा, तरच आपल्याला हा लाभ मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.